रामकृष्ण हरी मंडळी, तर आज आपण बघणार आहोत कोथिंबीर वडी. गावाकडची थाळी या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण कोथिंबीरीपासून दोन रेसिपी बनवणार आहोत, ती म्हणजे एक कोथिंबीर वडी आणि दुसरी म्हणजे कोथिंबीरीचे पराठे. त्यासाठी मी इथे एक जोडी कोथिंबीर निसून घेतली आहे, ती चिरून घेतली आणि त्यामध्ये पाणी टाकून स्वच्छ धुवून घेतली. पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची. हे बघा, अशा पद्धतीने छान धुवून घ्यायची, त्याच्यावरची माती वगैरे सगळी धुवून जाते. मोकळ्या पाण्यात धुवायची एकदम. नंतर ती एका चाळणीमध्ये पाणी निथळण्यासाठी काढून घ्यायची. कोथिंबीर वडी खाण्यासाठी एकदम कुरकुरीत आणि छान लागते. त्यासाठी दहा बारा मिरच्या घेतल्या मी इथे, जिरे, दहा बारा लसूण पाकळ्या मिक्सरमध्ये वाटून घेते. तोपर्यंत इथे मी एक वाटी बेसन पीठ चाळून घेते. त्यानंतर एक वाटी गव्हाचं पीठ आणि एक वाटी बाजरीचं पीठ असे तिन्ही पीठं एकदम चाळून घेणार आहे. आणि त्यामध्ये वाटून घेतलेली मिरची टाकून चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. हे बघा, इथं आपण दोन पीठं चाळले, हे तिसरं पट पीठ घ्यायचं आहे चाळायला. तुमच्याकडे तांदळाचं पीठ असेल तर तुम्ही ते पण टाकू शकता. माझ्याकडे नव्हतं म्हणून मी टाकलं नाही. आपण वाटून घेतलेलं वाटण यामध्ये टाकून घेतलं. आता चवीनुसार मीठ आणि स्वच्छ धुवून घेतलेली कोथिंबीर त्यामध्ये टाकून छान पीठ मळून घ्यायचं. हे बघा, एकदम मस्त मळून घ्यायचं आहे, थोडं थोडं पाणी टाकून. अगोदर पाणी नाही टाकायचं, कारण की कोथिंबीर धुतलेली राहते, त्याच्यामुळे ती ओली राहते, त्याच्यामुळे पाणी पिठामध्ये पाणी जास्त होऊ शकतं अगोदरच टाकलं तर. मी थोडं थोडं पाणी टाकून एकदम गोळा तयार करून घेतला आहे पिठाचा. हे बघू शकता तुम्ही. आता याचेच आपण गोल गोल वड्या तयार करून घेणार आहोत, वळकोट्यासारखे, मुटकुळे म्हणतात याला आमच्या इकडे. तुमच्या इकडे काय म्हणतात नक्की कमेंट करून सांगा. एका चाळणीमध्ये आपण ठेवून घेणार आहोत उकडून घेण्यासाठी. माझ्याकडे ढोकळ्याचं भांडं आहे, त्याच्यामध्ये वड्या करण्यासाठी चाळण पण दिलेलं आहे, मी त्याच भांड्यात करून घेणार आहे. बघा, अशा प्रकारे सगळं पीठ असेच मुटकुळे तयार करून घ्यायचे, गोल गोल लांब लांब. अशा प्रकारे सगळे मुटकुळे मी तयार करून घेतले आणि थोडंसं पीठ ठेवलं आपल्याला कोथिंबीरचे धपाटे करण्यासाठी. आता मी इथे शेगडी पेटवली, शेगडीवर पाणी गरम करायला ठेवलं. पाणी गरम झाल्यावर त्यावर आपण चाळण ठेवून घेणार आहोत, म्हणजे हे बघू शकता अशा पद्धतीने, आणि वरून झाकण ठेवून द्यायचं.
पंधरा मिनटं शिजू दिले का पंधरा मिनटात पूर्णपणे शिजल्या जातात वड्या. हे बघा, अशा हाताने चेक करून पाहायच्या. आपल्या हाताला जर पीठ चिटकलं नाही तर आपल्या वड्या शिजल्या आहे आणि जर समजा चिटकलं तर नाही शिजल्या असं समजायचं. आता याचे छोटे छोटे काप करून घ्यायचे. माझ्याकडे मी कॅमेरा मीच फोन धरलेला आहे, त्यामुळे ना मला एका हाताने कापता येत नाही, पण याचे असेच अशा प्रकारे बारीक बारीक तुकडे करून घ्यायचे. हे बघा, मी केलेले आहे तसे. इथं मी शे शेगडी अगोदरच तवा गरम करायला ठेवला, त्यामध्ये तेल टाकून आपण कापून घेतलेल्या वड्या याच्यावर तळण्यासाठी टाकून द्यायच्या. कुरकुरीत तळून घ्यायच्या एकदम, दोन्ही बाजूनी छान कडक होऊन द्यायच्या. हे बघा, एक असं ब्राऊन कलर आला का आपल्या वड्या छान कुरकुरीत होतात. दोन्ही बाजूनी छान कुरकुरीत होऊन द्यायच्या. अशाच प्रकारे मी सगळ्या वड्या तळून घेणार आहे आता. मुटके करताना मी बारीक केला, आता धपाटे पण घेणार, कोथिंबीर धपाटे पण करून घेणार आहे. त्यासाठी मी ते कपडा घेतला, एक उपरणं घेतलं, त्याला पाण्यात ओलं करून घेतलं आणि थोडंसं पिळून घेतलं. त्यानंतर पोळप त्यानंतर पोळपाटावर एक गोळा घेतला आणि असं थापून घेतले धपाटे. तव्यावर तेल टाकल्यावर त्यामध्ये आपण हे धपाटे असे हे करून घेणार आहोत. दोन्ही बाजूने छान कुरकुरीत भाजून द्यायचे. हे बघा, आपले धपाटे करून घेते. हे बघा, तव्यावर टाकून घ्यायचे, दोन्ही बाजूने तेल टाकायचं, मस्तपैकी भाजून घ्यायचे. कांदा असल्यामुळं खाण्यासाठी खूप छान लागतात. रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओसोबत व्हिडिओ आवडल्यास चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब.